गौरीला ट्युशन क्लासला जायला उशीर होत होता आणि तिची मैत्रीण नेहा अजून आलेली नव्हती. वैतागलेल्या गौरीने नेहाला फोन लावला तर फोन लागेना. तिने रागाने स्वतःचा फोन बेडवर आपटला आणि आईचा फोन उचलून त्यावरून फोन करूया असा विचार तिने केला. आईचा मोबाईल हातात घेतल्यावर तिला आईच्या फोनवर एक अनरीड मेसेज दिसला. सहजच पण उत्सुकतेने तिने तो मेसेज बघितला. नंबर ओळखीचा नव्हता, पण एक शायरी पाठवलेली होती. शायरी म्हटली की ती रोमॅन्टिक असणारच. चुकून आला असेल कुणाकडून तरी असा विचार करून तिने नेहाला फोन लावला. तेव्हा कळलं की नेहाला आज बरं नाहीये, ती क्लासला येणार नाहीये. एवढं सगळं होईपर्यंत ट्युशन क्लासची वेळ निघून गेली होती. शेवटी गौरीने घरीच अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. तिने वह्या पुस्तकं घेऊन स्टडी टेबल गाठलं खरं, पण तिचं मन पुन्हा पुन्हा त्या अनोळखी नंबरवरून आलेल्या रोमॅन्टिक शायरीकडेच वळत होतं. अभ्यासात मन रमेना. खरोखरच कुणी पुरुष आईला असे मेसेज पाठवत असेल का? या विचाराने तिने उठून पुन्हा आईचा फोन हातात घेतला. मेसेज चेक करताना तिच्या लक्षात आलं की या नंबरवरून आईला एकच नाही तर अनेक मेसेज आलेले आहेत. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज ऐकू आला. घाबरून गौरीने पुन्हा आईचा मोबाईल जागच्या जागी ठेवला आणि ती पुस्तक उघडून अभ्यासाचं नाटक करू लागली. आई जशी स्वयंपाकघरात गेली तसं गौरीने पटपट तो नंबर आपल्या वहीत लिहून घेतला. दुसऱ्या दिवशी तिने आपली मैत्रीण नेहाच्या मोबाईलवर तो नंबर टाकून बघितला तर तो कोण्या डॉक्टर राकेशचा नंबर होता. कोण आहे हा डॉक्टर राकेश? याचा काय संबंध? तिने बराच विचार केला पण हाती काहीच लागलं नाही. 18 वर्षाची गौरी आईबरोबर राहते. तिचे वडील अत्यंत तडफदार पोलीस ऑफिसर होते. अत्यंत प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष असल्यामुळे त्यांना अपराधी जगातले शत्रूही भरपूर होते. एकदा एका कारवाईदरम्यान त्यांच्या जीपवर ट्रक घातला गेला. त्यात ते मरण पावले. बायको सुरक्षित असल्यामुळे सरकारी नियमानुसार तिला पोलीस खात्यात क्लार्क म्हणून नोकरी मिळाली. मायलेकींची आर्थिक अडचण दूर झाली. पण आई ऑफिसला गेल्यावर गौरी फारच एकटी पडू लागली. सुधाला तिची काळजी वाटायची. काही वर्ष गौरीची आजी येऊन तिच्याजवळ राहिली, पण वयपरत्वे ती मृत्यू पावल्यावर तिला पुन्हा तीच अडचण निर्माण झाली. मायलेकी पुन्हा एकट्या पडल्या. खूप विचार करून सुधाने आपल्या राहत्या घरावर एक मजला अजून चढवला. वन बेडरूम, हॉल, किचन असा छोटासा फ्लॅट तयार करून घेतला आणि तो भाड्याने दिला. डॉक्टर रीमा नावाची एक तरुणी त्यांना भाडेकरू म्हणून मिळाली. ती रात्रपाळी करायची, त्यामुळे दिवसा गौरीला तिची सोबत असे. डॉक्टर रीमाला या मायलेकींचा आणि या दोघींना तिचा फार आधार होता. सुधाची नोकरी चांगली होती. तिला पदोन्नती आणि पगारवाढही मिळाली होती. गौरीही अभ्यासात हुशार होती. तिच्या वडिलांची इच्छा लेकीने इंजिनियर व्हावे, त्यासाठीच तिने प्री इंजिनिअरिंगचे क्लासेस लावले होते. कॉलेजनंतर ती ट्युशनला जात होती. घराजवळच राहणारी तिची मैत्रीण नेहा नेहमी तिच्यासोबत असायची. दुसऱ्या दिवशी सकाळी गौरी कॉलेजला जायला निघाली. तेवढ्यात आईच्या मोबाईलवरून मेसेज आल्याचा आवाज आला. गौरीचे लक्ष आधी मोबाईलकडे अन नंतर आईच्या चेहऱ्याकडे गेलं. आई चक्क हसत होती.
आईला बघून ती शॉकच झाली. ती तिथेच थपकून उभी राहिली. गौरी, अगं बस निघून जाईल. आईनं हाकारलं तशी ती भानावर आली आणि कळसूत्री बाहुलीप्रमाणे मेन गेटकडे निघाली. सायंकाळी घरी येताच गौरीने सर्वात आधी आईचा मोबाईल मागून घेतला. संदेश होते. अरे बापरे! एक व्हॉट्सॲप मिस कॉलही होता. पण व्हॉट्सॲपवर मेसेज नव्हता. नक्कीच आईनं डिलीट केला असेल. गौरीने मनात म्हटलं आणि तिरस्काराने मोबाईल पलंगावर फेकला. सुधा आज ऑफिसमधून थोडी लवकर आली होती. तिने येताना तिच्या ऑफिसच्या कॅन्टीनमधून गौरीला आवडणारे समोसे आणले होते. चहाबरोबर ते समोसे तिने गौरीच्या पुढे ठेवले तेव्हा तिने भूक नाहीये म्हणत बशी बाजूला सारली. सुधाला जरा विचित्र वाटलं, पण तिने त्याची फारशी दखल घेतली नाही. हल्ली तिला जाणवत होतं की गौरी तिच्याशी मोकळेपणाने बोलत नाहीये. एरवी सतत काही ना काही भुणभुण तिच्या मागे लावणारी गौरी अगदी काहीच मागत नाहीये. काही विचारावं तर धड उत्तर देत नाही. कदाचित अभ्यास आणि या प्री इंजिनिअरिंग टेस्टचं दडपण आलं असावं. सुधा स्वतःची समजूत घालायची. जितकी ती गौरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची तेवढी ती तिला झिडकारत होती. सुधाला जेव्हा गौरीच्या कॉलेजच्या पॅरेंट टीचर मीटिंगमध्ये गौरीच्या टीचरने वेगळं बोलावून विचारलं की गौरीचा काय प्रॉब्लेम झालाय, गौरीचं अभ्यासात अजिबात लक्ष नाहीये, ती कोणा मुलाच्या प्रेमात तर पडली नाही ना, कारण वर्गातही कुठल्यातरी तंत्रीत बसून असते, काही म्हटलं तर रडायला लागते, तिला काही शारीरिक मानसिक त्रास नाही ना? आणि शेवटी तिने सुधाला उपदेशच केला. बघा सुधा मॅडम, गौरीची आई आणि वडील तुम्ही दोघेही आहात, त्यामुळे तुम्हाला तिच्याकडे जास्त लक्ष द्यायला हवं. वाकडं पाऊल पडू नये म्हणून काळजी घ्यावी. गौरीशी सुधाला आज बोलायला हवं असं ठरवून ती शाळेतून सरळ स्वतःच्या ऑफिसमध्ये पोहोचली. दुपारी अचानक 3च्या सुमारास डॉक्टर रीमाचा फोन आला. ताई, ताबडतोब घरी या. काय झालं? तुम्ही या, नंतर सांगते. इतकं बोलून तिने फोन ठेवला. साहेबांकडून परवानगी घेऊन सुधा ताबडतोब घरी पोहोचली. पलंगावर गौरी अर्धवट शुद्धीत अर्धवट ग्लानीत पडून होती. डॉक्टर रीमा तिच्याजवळ बसून होती. काय झाले हिला? सुधानं घाबरून विचारलं. हिने झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला. मी फ्रीजमधून भाजी घेण्यासाठी इथे खाली आले तेव्हा तिची अवस्था माझ्या लक्षात आली. ताबडतोब मी तिला माझ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन स्टमक वॉश करून घेतला. आता ती अगदी बरी आहे. धोका टळला आहे. थोड्याच वेळात पूर्ण शुद्धीवर येईल. डॉक्टर रीमाने गौरीच्या आईला समजावून सांगितलं. पण हिने असं का केलं? दोघींनाही कळत नव्हतं. त्याचवेळी अर्धवट शुद्धीत गौरी बडबडली, वाईट चारित्र्य. रीमा आणि सुधा विंचू डसल्यासारख्या एकदम किंचाळल्या. हो हो, वाईट चारित्र्य. आई, कोण आहे हा डॉक्टर राकेश जो तुला अश्लील मेसेज पाठवतो आणि रोमॅन्टिक शायरी पाठवतो? गौरीचा चेहरा रागाने लाल झाला होता. सुधाने डॉक्टर रीमाकडे बघितलं. काहीच उत्तर दिलं नाही. ती गप्प बसून राहिली.
बघितलं ना, आईकडे काहीही उत्तर नाही ना? अत्यंत तिरस्काराने गौरीनं म्हटलं. ताई, तुम्ही आत जा, आपल्या तिघींसाठी छान स्ट्रॉंग कॉफी करून आणा. तोवर मी या माझ्या लाडक्या मैत्रिणीशी बोलते. डॉक्टर रीमाच्या शब्दात अधिकार होता. सुधा तिथून गेल्यावर रीमाने आपला मोर्चा गौरीकडे वळवला. गौरीचा हात आपल्या हातात घेत डॉक्टर रीमा म्हणाली, गौरी, अगं किती मोठा गैरसमज करून घेतला आहेस तू. तुझ्या आईवर असा घाणेरडा आरोप करण्यापूर्वी निदान तिच्याशी किंवा माझ्याशी बोलायचं तरी. सुधाताई निष्कलंक आहेत. हलकट आहे तो राकेश आणि त्याचा आईशी काहीही संबंध नाही. अगं माझा साखरपुडा त्याच्याबरोबर झाला होता, पण नंतर त्याच्याविषयी बरंच काही लोकांकडून कळलं. तेव्हा सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी सुधाताईची मदत घेतली. त्यांच्या मोबाईलवरून मी त्याला काही मेसेज पाठवले आणि मला जसं वाटलं होतं तसंच घडलं. तो मेसेज पाठवू लागला. मीच हे प्रकरण थोडं अधिक टांगलं, ज्यामुळे आमच्याकडे पुरावा तयार झाला. तो अत्यंत हलकट आणि लंपट आहे याची खात्री पटल्यावर मी तो साखरपुडा मोडला. त्यानंतर त्यानं माझा नाद सोडला, पण तुझ्या आईच्या मोबाईलवर तो अश्लील मेसेज पाठवू लागला. आम्ही एक दोन दिवसातच तुझ्या आईचा मोबाईल बदलणार होतो, म्हणजे त्याचा पिच्छा कायमचा सुटला असता आणि त्याला पोलिसातही देणार होतो. तेवढ्यात तू हा असा घोळ घातलास. विचार कर अगं, मी वेळेवर पोचले नसते, डॉक्टर नसते, माझे हॉस्पिटल संबंध नसते तर काय झालं असतं? वेडाबाई, आईशी नाही तर नाही, पण निदान माझ्याजवळ तरी मन मोकळं करायचं ना. उगीच काहीतरी बोलून मला फसवू नकोस रीमा मावशी. मला ठाऊक आहे तू आईचा कलंक आपल्यावर घेते आहेस. आईचा त्याच्याशी संबंध नव्हता तर ती त्याचे मेसेज बघून हसायची का? अगं वेडाबाई, तुझ्या आईला दाखवून मी रोमॅन्टिक मेसेज माझ्या मैत्रिणीच्या थ्रू त्याला पाठवत होते आणि तेच तो मेसेज आईला पाठवत होता, म्हणून तिला हसायला यायचं. सुधा कॉफी आणि बिस्किटं घेऊन आली. गौरीला उठायची शक्ती नव्हती. तिने झोपल्या झोपल्याच हात पसरलेत. सुधाने तिला मिठीत घेतलं. दोघींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डॉक्टर रीमाचेही डोळे भरून आले. गौरीच्या त्या अश्रूत मनातला सगळा गैरसमज वाहून गेला. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.